मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत होळीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. देवी लक्ष्मीची कृपा राहील. जर तुम्ही होळीच्या शुभ मुहूर्तावर काही वस्तू घरी आणल्या तर त्या घरासाठी खूप शुभ परिणाम देऊ शकतात. जाणून घेऊया कोणत्या आहेत ह्या पाच गोष्टी ज्या धन आणि समृद्धीचे कारक बनू शकतात. यावेळी होळी तुमच्यासाठी पैशाच्या आगमनाचा कारक ठरू शकते. यासाठी तुम्हाला अत्यंत साधे सोपे उपाय करावे लागतील. उपाय देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कौटुंबिक समस्या आणि पैसे कमावण्यातील अडचणी दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या? होळीच्या शुभमुहूर्तावर तुम्ही अशा काही गोष्टी घरी आणल्या पाहिजे ज्यामुळे घरातील वास्तुदोष देखील दूर होण्यास मदत होईल आणि पैशाच्या प्रवाहाचा मार्ग खुला होऊ शकतो. होळीच्या दिवशी कोणत्या वस्तू घरी आणाव्यात जाणून घेऊया. त्याआधी होळी कधी आहे, होळीचा कालावधी काय आहे ते बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी गुरुवारी तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी चौदा मार्चला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपत आहे. तेरा मार्च रोजी सायंकाळी म्हणजेच रात्री साडे अकरा ते साडेबारा हा मुहूर्त होळी पेटवण्यासाठी शुभ मानला गेला आहे. अशा परिस्थितीत शुक्रवारी चौदा मार्च रोजी उदय तिथीला धुलिवंदन साजरं करण्यात येणार आहे. होळीच्या दिवशी कोणत्या घस वस्तू घरी आणाव्यात आणि त्याचे काय लाभ होतात हे आपण आत्ता बघणार आहोत. चांदीचं नाणं. वास्तूनुसार जर तुम्ही होळीच्या दिवशी चांदीचं नाणं खरेदी केलं तर ते तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याचं कारक ठरू शकतं. त्याचबरोबर होळीच्या होळीच्या दिवशी चांदीच्या नाण्याची पूजा करून तिजोरीत ठेवल्याने पैशाची आवक देखील वाढते असं देखील सांगितलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कासव. वास्तूनुसार जर तुम्ही धातूचे कासव खरेदी करून ते होळीच्या दिवशी घरी आणले तर त्याचे अनेक फायदे होऊ शकतात. मात्र कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र लिहिलेले असते हे लक्षात ठेवा. आपल्या घरी कासव कोणतं आणावं, कसं आणावं, ते कुठे स्थापन करावं, कसं करावं याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. कासवाचा प्रकार कुठला असावा? कासवाचा हा प्रकार संपत्तीच्या आगमनाची जबाबदारी असतो. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे पिरॅमिड. असे मानले जाते की पिरॅमिड संपत्ती आकर्षित करते. जिथे पिरॅमिड आहे तिथे अपार संपत्ती वास करते.
वास्तूनुसार कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात संपत्तीचे मार्ग खुले राहतात. होळीच्या दिवशी पिरॅमिड खरेदी करून घरी आणल्यास फायदा नक्कीच होईल. पिरॅमिड तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल, त्याचबरोबर आपल्या केंद्रातही मिळून जाईल. चौथी म्हणजे बांबू वनस्पती. वास्तूनुसार होळीच्या दिवशी बांबूचे रोप विकत घेऊन घरी आणल्यास घरावर शुभ प्रभाव पडतो. त्यात सात किंवा अकरा गाठ्या असतील तर ते खूप शुभ असतं. बांबूचं रोप घरासाठी शुभ मानलं जातं. घरातील सदस्यांना शुभेच्छा देतं. त्याचबरोबर पाचवी म्हणजे तुळशीचं रोप. तुळशीच्या रोपामध्ये रोपामुळे घरातील सौभाग्य वाढतं. यामुळे घरात आशीर्वाद आणि समृद्धी येते. त्याचवेळी ही वनस्पती कुटुंबातील सदस्यांमध्ये समृद्धी वाढवण्याचे काम करते. होळीच्या सणामध्ये मा तुळशीचे रोप आपल्या घरी नक्की आणा. व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, पाच वस्तू म्हणजे आपण ज्या बघितल्या आहेत. पहिली म्हणजे चांदीचं नाणं, दुसरी म्हणजे कासव, तिसरी म्हणजे पिरॅमिड, चौथं म्हणजे बांबूचं रोप आणि पाचवं म्हणजे तुळशीचं रोप. यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही खरेदी करू शकता आणि तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि पुढील उपाय, होळीवर कुठले उपाय जास्त प्रभावशाली ठरतात त्याचा व्हिडिओ देखील आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.